आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या जारकरवाडीच्या ढोबळेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिन अभिनव पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी लहान मुलांना मोबाईल वापरायला न देणे, घरोघरी परसबागेची निर्मिती, विज्ञान व अध्यात्म यांची सांगड घालून मुलांवर संस्कार करणे या गोष्टींची सर्वांनी शपथ घेतली. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत झेंडावंदन, विद्यार्थ्यांची भाषणे संपन्न झाली. ध्वजारोहण गणेश थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान बाबुराव ढोबळे महाराज यांनी भूषवले. प्रजासत्ताक दिनानिमित्त सेंद्रिय शेती, महिलांचे आरोग्य, आरोग्याविषयी त्यांच्या समस्या, मोबाईलचा अतिरिक्त वापर या विषयावर परिसंवाद यावेळी पार पडला. सध्याचे जीवन हे धकाधकीचे जीवन बनले असून धावपळीच्या युगात माणूस आपल्या आहाराकडे कानाडोळा करत फास्ट फूडच्या मागे लागला आहे. तसेच आहारात येणाऱ्या पालेभाज्या, फळे, धान्य ही संकरित स्वरूपाची आहेत, ज्याचा माणसाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. सेंद्रिय शेती ही काळाची गरज बनली आहे. त्यामुळे किमान आपल्या कुटुंबासाठी तरी परसबागेचा वापर करून त्यात सेंद्रिय पद्धतीने पालेभाज्या, फळभाज्या तयार करण्यात याव्यात व त्याचाच वापर रोजच्या आहारात केला जावा. यासाठी पुढील वर्षात किमान 25 ते 30 कुटुंबात तरी परसबाग तयार करायची शपथ यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी घेतली. सध्याचा तरुण व तरुण पिढी मोठ्या प्रमाणात व्यसनाच्या आहारी गेला आहे. ही तरुणांची पिढी व्यसनमुक्त करायची असेल तर गावात होणाऱ्या वराती थांबल्या पाहिजेत, असाही विचारही यावेळी मांडण्यात आला. तसेच घरात आणि लहान मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी पालकांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहनही या प्रसंगी करण्यात आले. या चर्चेत उपसरपंच सचिन टावरे, माजी सरपंच बाळासाहेब हरिभक्त पारायण बाबुराव महाराज ढोबळे, दादाभाऊ टावरे, प्रदीप ढोबळे, उद्योजक अविनाश ढोबळे, डॉक्टर संतोष ढोबळे, नितीन ढोबळे, रायचंद ढोबळे, नीलम दौंडकर, सविता ढोबळे, बारकू ढोबळे, दीपक ढोबळे यांनी सहभाग घेतला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री विजय थोरात यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सहशिक्षक वैजंता थोरात, अंगणवाडीताई लता लबडे, निर्मला पाचपुते यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी सर्व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, माता-पिता संघ, मुलांचे पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पृथ्वी नितीन ढोबळे हिचा वाढदिवस या निमित्ताने साजरा करण्यात आला.